तमिळनाडूचा सुपरस्टार thalapathyvijay आणि मराठा आरक्षणकर्ते manoj jarange patil हे दोन वेगवेगळ्या राज्यातले, दोन वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे, पण लोकांवर परिणाम करणारे दोन शक्तिशाली चेहरे. एकीकडे सिनेमातून जनतेच्या हृदयात घर करणारा, तर दुसरीकडे रस्त्यावर आंदोलन करून थेट जनतेचा आवाज बनणारा. दोघांची ताकद वेगळी आहे, पण प्रभाव जबरदस्त आहे. पण या दोघांना बघून एक प्रश्न पडतो की या दोघांपैकी जास्त पॉवर नक्की कुणाकडे, vijay thalapathy की manoj jarange patil? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तमिळनाडूत vijay thalapathy हा फक्त अभिनेता नाहीये, तर तो सुपरस्टार आहे. कारण त्याचा प्रत्येक चित्रपट रिलीज झाला की थिएटर बाहेर उत्सव साजरे होतात. चाहते दूध ओतून त्याचं कटआउट स्नान घालतात. त्याच्या संवादावर, त्याच्या ऍक्शनवर, त्याच्या डान्सवर तरुणाई अक्षरशः वेडी झाली आहे. पण हे फॅन फॉलोईंग म्हणजे फक्त सिनेमापुरती मर्यादित नाहीये. या चाहत्यांनी विजयला नेता मानायला सुरुवात केली आहे. त्यानं जेव्हा राजकारणात प्रवेश जाहीर केला तेव्हा हजारोंच्या संख्येनं लोक रस्त्यावर उतरले. राजकारणात एंट्री घेणं सोपं नसतं, पण विजयकडे मुळात आधीपासूनच जनाधार आहे. तमिळनाडूच्या राजकारणात करिश्मा, लोकांना जोडून ठेवण्याची क्षमता आणि मोठा जनसमुदाय आपल्या मागे उभं राहणं गरजेचं असतं आणि ही सगळं विजयकडे आहे. तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रात manoj jarange patil, कोणताही सिनेमाचा स्टारडम नाही, कोणताही ग्लॅमर नाही, पण ताकद मात्र खूप आहे. त्यांनी समाजाला आरक्षणाच्या मुद्द्यावर एकत्र आणलं, मोर्चे काढले, उपोषण केले आणि मराठा समाजाच्या हक्कासाठी सरकारला वारंवार झुकवलं. त्यांचं आंदोलन म्हणजे केवळ एक मोर्चा नाहीये, तर समाजाचं जगण्याचं आंदोलन आहे. गावागावातून लोक त्यांच्यापर्यंत पोहोचतात. त्यांच्या सभांमध्ये ग्रामीण, शेतकरी, बेरोजगार तरुण, महिला, विद्यार्थी सगळे सामील होतात. ही ताकद फक्त खरी लोकशक्ती आहे. तर तमिळनाडूत vijay thalapathyची ताकद प्रामुख्यानं तरुणांवर जास्त आहे. त्याची भाषण शैली सोपी, थेट आणि प्रभावी असते. सिनेमातून तयार झालेली इमेज, गरिबांचा हिरो, भ्रष्टाचाराविरुद्ध लढणारा, अन्यायाविरुद्ध उभा राहणारा, हीच लोकांनी वास्तवातही त्याच्याकडे पाहण्याची दृष्टी ठेवली आहे. त्यामुळे thalapathy हा पुढचा मुख्यमंत्री होऊ शकतो असं लोकांना वाटतंय. पण दुसरीकडे मात्र जरांगे पाटीलची ताकद वेगळी आहे. त्यांचं नेतृत्व म्हणजे समाजासाठी बलिदान देण्याची तयारी आहे. त्यांना ना पैसा, ना मोठं संघटन, ना सिनेमाचं ग्लॅमर, तरी हजारो लोक त्यांच्या मागे आहेत, कारण त्यांनी लोकांच्या जखमेवर हात ठेवलाय. मराठा समाजाचं आरक्षण हा केवळ कायदेशीर किंवा राजकीय मुद्दा नाहीये, तो मराठा समाजासाठी एक महत्वाचा प्रश्न आहे आणि जरांगे पाटलांनी त्याला आवाज दिलाय. आता आपण विचार करूयात की या दोघांमध्ये कोण जास्त ताकदवान आहे, तर vijay thalapathy की जरांगे पाटील? तर thalapathy याला सत्ता मिळवण्याची फार मोठी संधी आहे. तमिळनाडूच्या राजकारणात करिश्माई नेत्यांची कमतरता आहे, त्यामुळे विजय ही पोकळी भरू शकतो. त्याच्याकडे पैसा आहे, मीडिया आहे, ग्लॅमर आहे आणि प्रचंड जनाधार आहे. तर महाराष्ट्रात जरांगे पाटील यांच्या ताकदीचं स्वरूप मात्र वेगळं आहे. ते निवडणुकीत उतरलेले नाहीयेत, पण सरकारला झुकवण्याची त्यांच्यात ताकद आहे.
त्यांच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना वारंवार चर्चा करावी लागते. त्यांचा दबाव असा आहे की सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडलं जातं. म्हणजेच विजय हा सत्तेत जगण्याच्या तयारीतला नेता आहे, तर जरांगे पाटील हा सत्ताधाऱ्यांना धास्तावणारा नेता आहे. विजयचा प्रभाव शहरी आणि तरुण वर्गावर प्रचंड आहे. त्याचे फॅन्स सोशल मीडियावर ट्रेंड करतात, सभा भरवतात, बॅनर्स लावतात. पण जरांगे पाटलांचा प्रभाव ग्रामीण भागात आहे. तिथे लोक उपोषणाला, आंदोलनाला हजारोंच्या संख्येने सामील होतात. विजयकडे भविष्य काळात तमिळनाडू बदलण्याची क्षमता आहे, तर जरांगे पाटील महाराष्ट्रात सामाजिक आणि राजकीय समीकरण बदलवू शकतात. vijay thalapathy हा सत्तेचा खेळाडू आहे, तर जरांगे पाटील हा सत्तेला घाम फोडणारा खेळाडू आहे. विजयला लोक मुख्यमंत्री बनवू शकतात, जरांगे पाटीलला लोक समाजाचा आवाज मानतात. विजयकडे पैसा, फॅन फॉलोविंग आणि करिश्मा आहे. जरांगे पाटलांकडे बलिदान, त्याग आणि प्रामाणिकपणा आहे. आणि हे सगळे मुद्दे बघितले तर जास्त ताकदवान कोण आहे, तर ते परिस्थितीवर अवलंबून आहे. राजकीय सत्ता मिळवण्याची ताकद विजयकडे, पण सत्ताधाऱ्यांना रोज रोज डोकेदुखी देण्याची ताकद जरांगे पाटलांकडे. एक भविष्याचा मुख्यमंत्री आहे, तर दुसरा लोकांचा खरा नेता आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.